सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स.
ज्या ठिकाणी डीजे आलाय, लगेच मिरवणुकीला अगदी थाटामाटात आपण बाबासाहेबांची मिरवणूक काढू. कारण का बाबासाहेब लढणारे योद्धा होते. प्रत्येक समाजासाठी एक त्यांनी प्रेमस्थान निर्माण करून दिलं आणि सगळ्या
हा चला, माहेराला आलोय. 14 एप्रिल आहे आज. तर इथं उद्या मिरवणूक असते, पण आज पण आहे. तिथली शूटिंग काढली मी, तुम्ही बघितली असेल. आज पण आहे, म्हणजे पहिली एकाच ठिकाणी होती, पण आता इकडं पण काढतात बहुतेक चौकात. तर आता तिकडे खालच्या घरी चाललोय. इथं पण आहे चौकात. इथून पुढं आमचा होतोय राजवाडा चालू. तर तुम्ही आता इथून बघा, लाईट पण कुठपर्यंत चालू आहे. आमच्या समाज मंदिरा पण लाईट चालू आहे. तर इथं उद्या मिरवणूक असती, लय मोठी जंगी मिरवणूक असती, मी बघणारच आहे. आता इथून लाइटिंग चालू आहे. आता हे आमचं दुकान आहे वडिलांचं. पुढं दिसतंय का ते समाज मंदिर आहे, चावडी. आणि इकडं आमचं घर. या जेवण करायला. जेवण बघा 14 एप्रिलचं. आम्ही जेवतोय. तर इकडं चाललंय मेकअप हे, कारण इथले आम्हाला समाज मंदिरात पण जायचंय पाया पडायला जेवण हे झाल्यावरती. कसं आहे जेवण? खीर, पुरी, पापड, राईस, सुकी मटकी, तर बटाटा वहिनींनी बनवले. तिकडे वांग्याची भाजी पण बनवली, गावात पण बनवले, पण आता एका ठिकाणी जेवणार आहे. तर काजल म्हणली वांग्याची भाजी आणते थोडीशी. तर या जेवायला.